नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत सुमरगड येथे. तर पुढे काय होईल ते आपण बघू.
चालूच आहे मेल्या. चलो हम चले पहाड़ में. अगो काय भारी आहे यार. समोर समोर मोऱ्या तुमचं ब्लॉग पोहोचले थांब. हा हा धबधबा.
खतम. इकडे नाच्या.
आणि पोचलेला.
झाला, चल आला उठ.
मला काढ नुसतं चाला काय नाच्यानो पालतावते.
टोपी घेऊन इकडून घेऊन येईल बघल इकडे कोण नसलं वातावरण.
कुत्रा चावलाय.
कुणाला हे शिव्या नका घालू.
कधी खाजायच्या तेवढं सांगून ठेव. काय रे
मागे
शिव्या घालायच्या असतील तेव्हा मला सांगा, बंद करा मला.
तुला ती व्हिडिओ पाठवायला पाहिजे ती काय ह्याला पाठवली साहिलला.
एवढीशी दरी आहे.
ये आगे
याला पहिले.
टाकून देऊ नको यार.
अरे हा शिव्या आहेत आहे.
टाकून देऊ नको काय झालं.
लक्ष बघत आहे.
हा
साहिलला चेक करायला सांग ना.
कसला शॉट काढू? हा बघ
खाली पण बघायला
खाली दरी आहे. तू लेस नाही बांधलीस?
दरी. हा
लेस बांधायची ना, पायाची लेस सुटली तुझी.
सुटू दे मर्दे,
नाही ते अडकल पण.
आटकू दे. हे बघ का व्ह्यू बघ काय भारी आहे.
कसला खतरनाक दिसतो ना. आज मागाशी लय धुक्या.
काय नाही दिसत लावड्या.
चल चल यांच्या.
चला पुढे, लय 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 लांब आहे अजून.
काय जवळ
हा काय मिळाला वरून खाली उतरा होता.
अरे नाही, पुढे बघितला धुक्या दिसला सगळा, पुढे काय दिसत नाही. परत रिटर्न गेलो.
बरं कुठला गड आहे?
सुमारगड.
व्ह्यू भारी आहे रे, पण धुका धुका पूर्ण.
पूर्ण धुक्या आहे. पावसाने साथ नाही, पावसाने मस्त साथ दिली.
बरं कुठला गड आहे?
सुमारगड, सुमारगडच ना?
सुमारगड.
सुमारगडच आहे ना? काय सुमारगडाची काय रतनगड आहे.
आली काय?
मग आली म्हणजे भारी व्ह्यू आहे इकडे. ए हेल्मेट ठेव का इथं?
आणि व्हिडिओ काढून ठेव, आम्ही इथे हेल्मेट ठेवलेले आहे.
ज्यांना कुणाला हेल्मेट पाहिजे त्यांनी इथे हा बघा, आम्ही इथं ठेवले. ते 500 रुपये कसं ठेवतो तसे आम्ही हेल्मेट ठेवतो. हे बघा इथे हेल्मेट आहे, ज्याला ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी घेऊन जा इथून, फ्री सर्व्हिस आहे. इथे ठेव ना कुठेतरी. व्ह्यू भारी आहे. मला इथेच माहिती असलं तसा थोडाफार. पाऊस आला. हे मोऱ्या काढ, मला वाटलं पाऊस आला. मोऱ्या आडव्या आडव्या, मी तर येतच नाही यात. माझा काढ. पाऊस पाऊस येणार, पावसाचा दिवस आहे, तुमची रात्र आहे फक्त बस.
रशी लावून घ्यायची काय वरती?
हे मेल्यानं दोन्ही माझ्याकडेच आहेत.
एका त्याच्याकडे दिलं
ए, पुढे घे, पुढे घे.
कुठला धर हा घ्या.
पुढचा विवेक घे, मागचा विवेक.
दे कुठला तरी.
आपल्याकडे पाणी नाही काय नाही, आधी सांगतोय.
मी काल तुम्हाला इंस्टाला टाकली होती बघ तुम्ही तुझा व्हिडिओ, आणि ह्याला पण टाकली होती.
तलाव कशाला आहे?
वाड्यावरची रोड आहे ते. वाडा म्हणजे इथे वस्ती आहे, इथे वस्ती आहे.
इथं कोण आ
असं शोधायला लागतात रस्ते.
ॲमेझॉनमध्ये आल्या होता.
वस्ती असल्यामुळे गडावरती पाण्याचे स्रोत पण असणार.
आवाज असायचा ना घाबरायचा.
यांची व्हिडिओ काढतो हे यांची
कुणाची मग कसली काढता? त्यांची तर काढताय.
पण काय लोक म्हणजे
राहत नाही.
नाही, हे सौर प्लेट आहे बघ.
काहीतरी ही असेल आतमध्ये.
वाडा असेल मला असं वाटतं, म्हणजे गुरांचंही असेल.
नाही, धान्य पुरवठा.
ते काय झालं माहिती काय, ते पहिलं दगडाचं होतं ते जुने आणि आताच्या ह्याच्यामध्ये असे खोपीश टाईपमध्ये आलेत. जमाना बदलत चालला ना दिवसेंदिवस.
उलटा झाला जमाना.
आता परत तिकडे चालू.
महाराष्ट्र पण तिकडूनच होता.
अरे तो रस्ता तो खालना होता, ते बरोबर होता ते.
ए थांब,
सगळं तर चार चार बाजूने जाऊ नका. तो वाट खाली आहे ती बघ,
कुठली वाट आहे नक्की?
ही बघ इथे खाली वाट ही बघ, ही वाट आली इथनं.
इथून चार पाट्या कुठले तिकडं तिकडे.
आता एक वाट इथे खाली गेली, एक वाट इथे वरती गेली. खालच्या वाटण चला, खालच्या
हा
किल्ला वर आहे का खाली?
वाटण चला, मधल्या नको या भैया.
मधल्या वाटूनच मधल्याच आहे म्हणजे दोन्हीकडे असेल ना कुठं पण शिरता येईल. ये.
हा ये, शेवट खालती उतरू. शिकारीला जातो तसं.
इथं पण चार वाट आहे.
तिकडे पण रोड आहे.
हा ठीक.
ए ती कुत्री काय केलीस ब्लॅक होता डोंगर बघतोय.
काय ते कळसुबाई शिखरावर जातो.
चला
जाऊ काय
संपला नाही रे, आता झाला. आता आता काय टेन्शन नाही त्याला.
चालायची
असं वाटतं भेंचो जडीबुटी आणायचं आता.
बाबू भोसडीच्या आण बोलत आणलंच नाही. मोबाईल पडला.
मला वाटलं साप.
बरोबर आले रे, चल.
काय घंटा समोर
साहिल आलेला वाटतं तनूला घेऊन, तेव्हाच रोड काढला.
अरे पाऊस
झाली
बरोबर चाललाय रे तनू, बरोबर जातो.
नाही तर माग फिरते. हेच ती
आई सवड्या मादरचो.
ही काठी घे नाही यातली.
बाजूला चल. ये गाठी.
डुकर आहे.
काही गाठी घे.
चल आता पुढे जाऊन दम खाऊ.
हे माकडा नको पिसलो.
ए धरतील
एक तर खायला पण नाही का आणले.
नांगटी करतील. संजीवनी बुटी आणायला जातो आम्ही. तो बघ आमचा हनुमान बघा.
कुठे डोंगरात काय माहिती.
उतरताना फाटणार आहे.
मला वाटत नाही वर आहे गड.
हाय नाही हाय गप चल.
तिकडून कोपऱ्या कोपऱ्यातूनच आहे भाई.
मला वाटतं हा डोंगरात कुठल्या तरी नेतो वाटतं.
काय माहिती त्याला तनूची आठवण आली. आंबे
मेसेज आला.
पायजी पकडलाय का बघ.
पोचलो काय तनू?
चुकलो.
आई घातला नाही. हा शेवट आहे.
माले गेले.
ए इथून काय असते
हे चौकाची नाही ना.
इथना पाय सारखला तर डबल नाही भेटणार आपण.
आणि वारा आला तर खाली बसा सगळ्यांनी.
झोपा बस बस. तर घारीसारखं उडत चाल. ग्रीप लागला पण काय नाही. तो कुठं आहे?
हाय खाली.
घंटा बाबाजीचा.
हे चौकाशी रे वैतना.
कहा पे है गड?
यही है सुमारगड.
पुढं असे चालत आपण रस्ता चुकलोय.
हे बघ आता.
संजीवनी कुठी? हा
काय येऊ दे त्याला.
इथे या.
आणि आलास काय?
पोलीसवाला दम.
रस्ता आहे नाही काही.
हो हाय तू बघ लवडे वाचायचे. पण चुकीच्या वाटेने आलो.
लय लय बेकार चुकले आम्ही. चला हे बघ काट्या बघ अशा जात आहेत.
काय टाकायचं बघ.
हा जर्किंग टाक रे. येते काय बघ.
बाबाची गांड आई जवळ आहे, 500 रुपयाचा आहे, 500 रुपयाचा.
हे बघ, ए आता बघ व्हिडिओ.
तू उडी मार ना. चला उतरता आता आम्ही.
ह्या साईडला पडलो तर गॅरंटी आहे लावड्या, त्या साईडला गॅरंटी.
इकडं का टाकशील तरी.
पावसाचं वा भल्या येऊ नये असं कुठल्या गाड्यावर.
चला गड राहिला बाजूला.
गड राहिला.
चकवा लागला आम्हाला, चकवा.
आई सवय तुझ्या आईला रेनकोट घालायचे मरू दे हो, नाही तर पकडायला भेटायचा नाही.
ए सावकाश या, सावकाश रे डॅनियल.
काठी आणायला पाहिजे होती,
सर्दी झाली याला.
काठी आणायला पाहिजे होती.
चल एवढा काय मिळाल.
या साईडने सुमित गावात येऊ नको लावड्या, चालतच ये.
हे ते मोरे ती फुलं काढून आण ना.
आर्मीवाल्याला सांग
चल ये इकडून ये.
दादा, सावकाश घे.
मला नाही माहिती आपण कुठे जाता, पण जाता गड शोधत शोधत.
आई गड होते गडाचा फक्त एक बोर्ड हा
इंडियन बेअर गिल
गेली वनात.
दूरच्या
पुढे गड नाही मला वाटतं.
कातल भेटत वाटतं पुढे. का
आपण गड शोधत आलो.
हे बघ लोकेशनला.
मॅप टाक ना गुगलला.
बघ जरा रे, तुझ्याकडे रेंज असले तर असेल रेंज, बघ जरा एकदा बघायला होतं.
मग माझ्याकडे एअरटेलला रेंजच नाही रे.
एवढा रिटर्न जायला तिथून शॉर्टकट मार काहीतरी.
तलाव असेल रे पुढे.
नाही रे नेटवर्क.
तलाव,
ए डॅनी बघ जरा जीवला आहे काय.
स्वर्गातला तलाव.
थांब आपण हाय कुठे ते तरी बघू त्या आधी.
अडकलून दे दगड खाली. आमचे मजबूत लागले.
हॅलो गाईज, आम्ही 11 वाजले तरी अजून सुमरगड शोधतोय. पाहू शकता अवघड अशी ट्रेकिंग. आम्ही जरा डोंगरावर चढलो आणि महिपतगडाच्या दिशेने जात होतो, पण या पोराने मला अडगवलं. आणि तो पाहू शकता आमचा एक मित्र सँडल घालून आलाय ट्रेकिंगला.
आता परत
आता त्याला सांगा तुम्हीच, ट्रेकिंगला शूज घालतात. मी नाही, मी येते, तू माझ्या घाबरू,
नाही रे, जर कॉन्टेंट भेटला असं सांग.
मी पडायचो नाही.
मी पण नाही पाहिजे.
पडायची वाढ
आमचे चांगलेच लागलेत आता.
अरे तुम्हाला बसता येत नाही काय नाही.
चल. हा
पावसाचे आगमन झाले अशा प्रकारे.
आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने जातो.
किती वाजत होते ती जगात आणला
पहिली वाट आम्ही चुकलो, आता दुसऱ्या वाटेने जातोय. आईची जय.
बापरे,
तू कुठे गेला सिटीवाला?
भेटते का वाट?
मग इकडून लवकर आलो आपण.
तिथनं बरोबर गेला असता हो.
तिथं आपण चढून गेलो.
मग तिथनं तर बरोबर उतरला असेल तर.
चिड्या कुठं दिसते त्याला?
काय माहिती स्वप्नात दिसले असते. तो कॉल कुणाचा रे येऊन गेला व्हायला नाही पुढच्याला.
कुणाला? मला?
बैल कुणाचं चुकल्यात का?
रसांकडचं काहीच नाही, डायरेक्ट पायथ्याला गाडी पायऱ्या आहे.
हा
समोर अगं वाडा लागला.
ए बरोबर आहे या.
हाच तो वाडा इथं अजून
मोरे आपण इथनं तिकडे गेलो रिटर्न
आणि काहीचा बैल वगैरे
कुठनं?
इकडून. या पक्षाला विचार.
काय आहे हा?
झाड आहे
वाडा.
समाधीचा, ही आहे आपला, ही काय तर ध्यान मुद्रेचा.
हे नाही, पुढं पुढं उभाच्या उभा डोंगर आहे.
लवड्या तुम्ही काय तू वाजवते.
अरे खाल्ला पण नाही रोड आहे.
इथं फणसाच्या बिया खाल्ल्या लावल्या, रोड कुठे तरी आहे.
ते बघ, ही वाट होती.
हे इथं पायऱ्या आहेत का बघ समोर, समोर पायऱ्या आहेत का बघ. वया डोंगराला ही वाट बघ जाते समोर बघ पायरी. चौकास आपण नाही परत आपल्या आले त्याच मार्गेला रिटर्न गाडी. नाही नाही त्याच्या पुढं दरी आहे, दरी आहे. साहिल साहिल नको, साहिल दरी आहे, साहिल दरी आहे.
उठ उठ.
रस्ताच नाही.
अरे झोली, मला वाटलं इथनं चढाय असेल. हे मोरे हा इथूनच उतरायला लागला आता असते असते खालती.
हा, मगाशी आपण इथनं असं चालत गेलो माहितीये.
मित्रांनो, गड काही भेटला नाही, आम्हाला लागला चकवा इथे. हा ब्लॉग इथेच संपला. जर ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.